दीप अमावस्या दोन हजार पंचवीस. गटारी अमावस्या नाही, ही आहे दीप अमावस्या. आषाढ अमावस्येचा खरा आणि पारंपरिक अर्थ सांगणारा दिव्यांचा, प्रकाशाचा आणि श्रद्धेचा सण. चला तर मग जाणून घेऊया या अद्भुत दीप उत्सवांचं धार्मिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्त्व. दीप अमावस्येचा अर्थ व मूळ संकल्पना. आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच आषाढ अमावस्येला दीप अमावस्या म्हटलं जातं. हा दिवस अंधारावर प्रकाशाच्या विजयाचं प्रतीक आहे. प्रकाशाचं मानवी जीवनातील स्थान खूप खोलवर आहे. अग्नी आपल्याला केवळ उष्णता आणि प्रकाश देत नाही, तर जीवन, संस्कृती आणि श्रद्धा यांचं द्योतकही आहे. ऋग्वेदाच्या पहिल्या ऋचेमध्येच अग्नीची वंदना आहे. ओम अग्निमीळे पुरोहितम यज्ञस्य देवमृत्विजम. तर उपनिषदामध्ये प्रार्थना आहे, तमसो मा ज्योतिर्गमय, म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे ने. दीप अमावस्येचे धार्मिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक महत्त्व. दीप अमावस्या साजरी करण्यामागे अनेक पातळ्यांवरील अर्थ आहेत. दिव्यांप्रती कृतज्ञता. हे दिवे वर्षभर आपलं घर उजळवत राहतात, अंधार दूर करतात, म्हणून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. श्रावण महिन्याचं स्वागत. आषाढ संपतो आणि पवित्र भक्तिभाव आणि व्रतांचं प्रतीक असलेला श्रावण सुरू होतो. पितृस्मरण. अमावस्या ही तिथी पितरांसाठी महत्त्वाची मानली जाते. दिव्यांचा प्रकाश त्यांच्या मार्गाला उजळवतो अशी श्रद्धा आहे. नकारात्मकतेचा नाश. अमावस्येची रात्र अंधाराने व्यापलेली असते. अशावेळी दिवे लावून सकारात्मक ऊर्जा टिकवण्याचा प्रयत्न होतो. पूजाविधी आणि परंपरा. या दिवशी घरातील सर्व दिवे, समया, निरांजन, पणत्या, लामण दिवे स्वच्छ करून सजवले जातात. त्यांना हळद, कुंकू, फुलं, अक्षता अर्पण करून विशेष पूजा केली जाते. काही घरांमध्ये चौरंगावर सगळे दिवे मांडून एकत्र पूजन केलं जातं. या पूजेसाठी एक खास मंत्र म्हटला जातो. दीप सूर्याग्नी रूपत्सं तेजंसा तेज उत्तमम गृहाण मत्कृता पूजा सर्व काम प्रदो भव. विशेष म्हणजे या दिवशी गव्हाच्या पिठापासून कणकेचे दिवे तयार करून त्यात तुपाची वात ठेवली जाते. नैवेद्यासाठी पुरणपोळी, गोड दिवे, लाडू वगैरे अर्पण केलं जातं. दिव्यांचा ऐतिहासिक आणि आध्यात्मिक वारसा. मानवाच्या इतिहासात अग्नीचा शोध हा एक क्रांतिकारी टप्पा होता. अंधार, थंडी आणि संकटांपासून वाचण्यासाठी अग्नी आवश्यक बनला. यातूनच अग्निपूजा, नंतर यज्ञ आणि शेवटी दिवा यांचा जन्म झाला. वैदिक काळात अग्निदेव आणि मानव यांच्यातील दुवा मानला जायचा. यज्ञामध्ये अग्नी हे प्रमुख माध्यम असे. घरातील दिवा हा त्या यज्ञ अग्नीचा प्रतीक बनला. दिवा केवळ भौतिक प्रकाश देत नाही, तो ज्ञानाचा, शांतीचा आणि सकारात्मकतेचा प्रतीक बनतो. ज्ञानदीप ही संकल्पना आपल्याला याच परंपरेचा भाग म्हणून लाभली आहे.
दिव्यांचं बदलतं स्वरूप पाहता पूर्वी मातीचे किंवा दगडी दिवे वापरले जायचे. त्यानंतर धातूचं काम सुरू झाल्यावर पितळ, तांबे आणि चांदीचे दिवे, समया, निरांजन प्रचलित झाले. तंत्रज्ञान बदललं, साहित्य बदललं, पण दिव्यांचं महत्त्व आजही कायम आहे. या आषाढ अमावस्येला गटारी नव्हे, दीप अमावस्या म्हणून साजरी करा. दिव्यांची पूजा करा, घर उजळवा आणि परंपरेचा सन्मान राखा. दिपज्योती नमोस्तुते. ही माहिती आवडली असेल तर तुमच्या परिवारासोबत शेअर करा. टी न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.